हिंगोलीत चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी सकाळी तीन वा- तीन वाजल्यापासून रांग राहिला. आपल्यासोबत काही परभणी जिल्ह्याच्या महिला आहेत. आपण काय सांगता?
आम्ही दोन वर्षापासून येतो.
हां.
म्हणजे गणपतीचं अतिशय खूप चांगलं प्रकारे होतात, पावते पण.
हां.
तर त्याच्यासाठी दोन वर्ष झालं, पण दोन तीन तासापासून त्या बारीमध्ये आहे आम्ही दर्शनासाठी.
हां. अच्छा.
आज जवळपास आम्हाला चार तास तरी लागतात.
अच्छा.
हो ना.
मोदक घेतले का तुम्ही मोदक? कसं दर्शन?
दर्शनात घ्यायचं ना, घेतल्यानंतर मोदक घ्यायचे.
बर बरोबर. तर ह्या होत्या ज- प- परभणी जिल्ह्याच्या महिला. आपण यांच्याकडे जाऊया. काय सांगता, दर्शन झालं का?
नाही सर, दर्शन नाही झालं.
हां.
आता दर्शनासाठी थांबलोय आम्ही.
हां.
तर आता खूप गर्दी आहे. आता कधी दर्शन होते काय माहिती नाही.
हां.
होईल, थोडा वेळ लागेल, तीन चार पाच काय वाजतील काय माहिती नाही.
हां.
हा.
अच्छा, अजून काय महिला आहेत आपण बघू. काय मावशी, तुम्ही हसत आहेत, काय सांगता?
चिंतामणी गणपती खूप पावते असं ऐकण्यात आहे.
बोला तुम्ही. काय दर्शनासाठी आले, काय सांगता? हां, कुठून आलात काय? बरं, किती वाजल्यापासून?
का म्हणायचं, तुम्ही आले कशाला?
अच्छा.
आम्ही सातला आलो, सातच्या गाडीने आलो.
अच्छा. तर या होत्या महिला दर्शनासाठी आल्या. त्यांचं सकाळी चार वाजल्यापासून आज बोनी ब- आठ वाजल्यापासून आहे.
काही द- हे नाही, सोय नाही, काही नाही.
अजून काय मित्र आहेत बघू आपण.
नाही नाही, सोय आहे या ना.
ह्या पण महिला आहेत भाऊ. मावशी, कधी आला तुम्ही? झालं दर्शन? कधी होणार दर्शन?
का म्हणून बघतो बा.
हां, कोणत्या कोणता? बर, कसं दर्शन आहे?
बर बर.
कोणता दिवस?
हो.
गणपती. तुम्ही काय?
बोला आता, आवाज. विघ्नहर्ताच्या गणपतीसाठी दर्शनासाठी आलेलो आहेत आम्ही.
हां.
मी गेल्या दहा वर्षापासून येतो.
बघा, अजून मावशात काही लोकांवर मग ऊन लागेल तरी पण उभे आहेत रांगेमध्ये.
लागायचं तरी उभे आहात दर्शनासाठी, दर्शन लवकर व्हावं म्हणून सन्या उभं राहणं ठीक आहे.
हां.
धन्यवाद.
काय मागणी आहे तुमच्या गणपतीकडे?
गणपतीला काय माग, काय मागावं?
हां.
इच्छा आहे ते मनातून काय जे आहे ते मनातली मनात ते मागायचं देवाला.
हम्म. काय नवस वगैरे आहे?
हा, नवस नाही, नवस नाही.
मोदक घेतले का?
हा, मधून नाही भेटत.
बरं बरं.
चल.
त्यांचं काय नवस तर आहे, मात्र काय तुम्ही काय सांगता? कधीपासून आल्यात काय आहे? तुम्ही सांगा, बोला. कुठून आलात? कुठून आलात तुम्ही? हा.
नांदेडला.
हां. काय कसं दर्शन आहे?
चिंतामणी.
हां, किती वेळेस? पहिली वार आहे का?
तिसरी वेळेस आहे.
तिसरी वेळेस. काय नवस आहे वगैरे?
नवस आहे, मोदक नेला होता, विसर्जन करून आले.
हां. कशाचं नवस आहे? कशाचं
विसर्जन करून आले, नवस होता.
कशाचं नवस होता?
ते सांगत नसतात हो, सांगत.
नवस सांगत नाही, गोपनीय ठेवतो. आपण इकडे बघू काय महिला आहेत. तुम्ही अं, कधीपासून आला? खाली बसला काय सांगता? खाली काऊन बसले?
याच्यापासूनच आलो.
हम्म.
पहिल्या सुरू याच्यापासून
खाली काऊन बसल्या तुम्ही?
पाय बघून आले म्हणून बरोबर.
या महिलेच्या दर्शनासाठी पाय गळून आली. ही महिला एक उभी आहे, बघू तुम्ही काय सांगता. बोला.
बोला बोला बोला.
सांगा ना.
काय दर्शन झालं.
हां, ऊन ऊन सुरू आहे, उन्हामध्ये तुम्ही दर्शन
आम्हाला
हा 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 या महिलांचं बा- कोणाला ऊन लागत आहे तरी पण दर्शन पाहिजे. काय पुरुषात बघू आपण. काय मित्र, तुम्ही गर्दी केलेली आहे, कुठं तुम्ही सध्या सध्या कुठं आहे तुम्ही? हिंगोली. काय काय प्रोग्राम आहे?
गणपतीसाठी आलो दर्शनासाठी.
हा, तुम्ही सकाळपासून गर्दी केलेली आहे, कुठलं दर्शन झालं? हिंगोलीमध्ये दर्शन कशाने?
चिंतामणी गणपती बाप्पा.
काय कधीपासून आहे तुम्ही?
पहिला वर्ष.
पहिलं वर्ष आहे. सोबत कोण आहे तुमच्या?
वाईफ आणि
काय सांगताल तुम्ही, काय नवसाक काय बोला.
नवस नाही, दर्शनासाठी आलो.
दोघं जोडी दर्शन झाले पहिली बारच नवरा बायको.
पहिली बार.
ही बघा, सुखी जोडी दर्शन घेणार आहे. सकाळपासून रांगेत आहे, ऊन लागत तरी नाही. काय तुम्ही काय सांगता दर्शन आले तुम्ही काय सांगता? तुम्ही दर्शन आले म्हणजे हिंगोलीमध्ये चिंतामणीच्या, तुम्हाला दिसत नाही का? नजर कमी आहे? बरं, ते काय बोलायला तयार नाहीत. बोला आम्हाला. काय बोल हे बोल रे.
आम्हा
काय सांगता?
तर आम्ही पूर्णा तालुक्यातून, परभणी जिल्ह्यातून.
हा,
हा, श्रद्धेने इथं हजार लोक येतात परळीपासून, बाबा आले, अख्ख्या मराठवाड्यातले लोक येतात.
बर
हो, चिंतामणी गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
बर बर
हा, श्रद्धा, असंख्य संख्येने लोक आहेत सर.
बरोबर.
हो.
श्रद्धा पोटी हे लोक सकाळपासून उभे आहेत.
चल, पाच मिनिटं झाले.
ऊन असो तारा असो तरी हे लोक दर्शनासाठी उभे आहेत आणि हजारोच्या संख्येने चिंतामणीचं दर्शन हे सुरू आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.